नमस्ते, आज आपण बनवतोय उकडिचे मोदक. त्याच्यासाठी पहिलं आपण सारण बनवून घेतोय. पॅन ठेवलाय गरम करायला. आता तूप टाकते थोडंसं, हे ड्रायफ्रूट टाकते, काजू, बदाम, पिस्ता, खसखस थोडं परतून घेते तुपामध्ये. कोवून घेतलेला ओला नारळ किसून घेतलाय चांगला बारीक, पूर्ण एक अख्खा नारळ घेतलाय, परतून घेते थोडं. गूळ बारीक करून घेतलाय ते टाकून घेते, वेलची पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया गूळ विरघळेपर्यंत. आता हे सारण आपलं तयार आहे मोदकाचं. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता आपण मोदकासाठी पिठाची उकड काढून घेऊया. ही आपण बाजारातून मोदकाची पिठी घेतली आहे. आता ज्या वाटीने आपण modak पिठी घेतली त्याच वाटीने थोडं अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी, जेवढं पीठ घेऊ तेवढंच दूध पाणी मिक्स करून घ्यायचं. पूर्ण दूध घेतलं तरी चालेल. आता आपण जे हे दूध आणि पाणी घेतले मिक्स करून त्याला एक उकळी काढून घेऊया. आता याला उकळी आले. आता थोडंसं थोडं चिमटीभर मीठ टाकून घेऊया आणि थोडं तूप मिक्स करून घेते. आता ही modak पिठी टाकून घेते, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं आता वाफ काढून घेते. आता ही उकड झाली आपली, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे गरम असतानाच असं पीठ चांगलं मळून घ्यायचं, चांगलं स्मॅशरने असं मळून घ्यायचं. स्मॅशरने का गरम असतं म्हणून, नाही तर तुम्हाला हाताने जर मळायचं असलं तर हाताने पण मळू शकता. त्याच्यातल्या आतल्या पांढऱ्या गुठळ्या असतात त्या मोडल्या पाहिजेत.
आता हे थोडं पाण्याचा असा हात घेऊन चांगलं मळून घ्यायचं असं. आता हे आपलं चांगलं पीठ मळून झाले. आता हा एवढा असा साधारण पिठाचा गोळा घेतलाय, असं चांगला मळून घ्यायचा. आता ही modak पिठी आहे, त्याच्यात थोडंसं असं हे करायचं, बुडवायचं आणि असं ते लाटून घ्यायचं. आता हे पारी झालेली आहे मोदकाची. आता हे सारण घालून घेऊया आपण अगोदर. आता हे असं उचलून घ्यायचं हातात. आता ही दो एक बोट आहे ना, ते असं मधी ठेवायचं आणि ही दोन जी बोट आहेत तशी मागं करायची आणि अशी त्याला चिमटून घ्यायची, चांगली चिमटून घ्यायची, असं चिमटायचं. अशा पाकळ्या करून घेऊया, कळ्या पाडून घेऊया त्याच्या. आता हे असं सगळं एकत्र करायचं. हे थोडं वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते असं काढून टाकायचं. आता हे modak ते उकडण्यासाठी चाळण घेतले, त्याच्यावर असा एक कपडा टाकायचा. आता हे आपले असे modak वळून झाले, आता या चाळणीत ठेवून घेते. आता थोडंसं असं पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा. modak असे चिकटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी असं पाणी थोडंसं शिंतडून घ्यायचं वरून. आता थोडं असं सगळ्या मोदकांना केशर लावून घेऊया. आता हे पाणी उकळायला ठेवले, पाण्याला उकळी आले. आता हे मोदकाची चाळण वरती ठेवून द्यायची. आता वरती झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवर उकडून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया, बघू modak झालेत काय. आता हे modak झालेत, अशी चमक यायला पाहिजे अशी मोदकांना ना, अशी चमक आली की समजायचं झालेत म्हणून. आता हे थंड करून काढून घेते. आता आपले ukdiche modak तयार आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.